कारण याच महिन्यात वेगवेगळ्या टप्प्यातले शेतकऱ्यांच्या खात्यावरती पैसे येणार. म्हणजे असे कोणकोणत्या योजनेचे पैसे आपल्या शेतकऱ्यांच्या खात्यावरती येणार हे निश्चित बघा. तर मित्रांनो, खात्यावर पैसे येणार म्हटलं की शेतकरी वर्ग हा सुखी असतो. खरंच शेतकऱ्याचे व्यथा हे फक्त शेतकऱ्यालाच माहीत. शेतकरी गरीब असेल किंवा मोठ्या कुटुंबातला असेल, पण शेतकरी हा शेतकरीच असतोय. पण खऱ्या व्यथा ह्या गरीब कुटुंबालाच सोसाव्या लागतात. आणि तुम्हाला माहीतच असेल की ऑक्टोबर नोव्हेंबर या महिन्यामध्ये विधानसभेच्या निवडणुका लागणार आहेत. त्यापूर्वी सरकार एक छानशा प्रकारे ऑगस्ट महिना हा सरकारच्या दृष्टीनं आणि शेतकऱ्यांच्या दृष्टीनं खूप महत्त्वाचा आहे. कारण याच काळामध्ये शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये ऑगस्ट महिन्यात पैसे येणार. बघा कसेच पैसे येणार, तर नमो शेतकरी जो महासन्मान निधी योजना जी आहे ते मुख्यमंत्र्यांचे हप्ते मागच्या चार पाच महिन्यात दोन हप्ते संकट आले होते. एक हप्ता राहिलेला आहे आणि तोही हप्ता आता ऑगस्ट महिन्यात मुख्यमंत्र्यांचा सीएम योजनेचा जमा होण्याची शक्यता फार दाट आहे आणि ऑगस्ट महिन्यात होणार, कारण का पुन्हा गणेशोत्सव चालू होते. म्हणजे एक प्रकारची भेट आहे शेतकऱ्यांसाठी. म्हणजे शेतकऱ्यानं जे आपली खरीप पिकं असतील त्या पिकावरती खर्च केला असेल बी बियाणाला, मशागतीला, तो खर्च निघून जाणार आहे. दुसरी गोष्ट अशी आहे की ज्या ज्या शेतकऱ्यांनी पीक विमा भरला होता आणि ज्याचं खरोखर शेतकऱ्याचं अतिवृष्टीमुळं नुकसान झाले किंवा काहींची पिकं करपून गेलीत, अशांना सुद्धा या ऑगस्ट महिन्यामध्येच पीक विमा मिळू शकतो, म्हणजे मिळणारच आहे, कारण का त्यांनी दिलंच पाहिजे. आणि कसं आहे माहिती आहे, आता विधानसभेला शेतकरी नाराज होऊ नये म्हणून आचारसंहितेपूर्वी ऑगस्ट महिना हा खूप महत्त्वाचा आहे. आणि तुम्हाला माहीतच असेल की शिधा वाटप म्हणजे एक किलो डाळ असेल, एक किलो रवा असेल, साखर असेल, सूर्यफूल तेल असेल, हे फक्त शंभर रुपयात मिळणार आहे. म्हणजे रक्षाबंधन असं गणेशोत्सवाच्या पूर्वी रक्षाबंधनला ही दिवाळी भेट म्हणायचं थोडक्यात. म्हणजे गरीब शेतकऱ्यांना फायदा होईल. हाय ताई, हाय हाय, आम्ही पण खूप छान आहोत. आणि दुसरी गोष्ट असं आहे की आता सरकारनं जी नवीन योजना चालू केलेली आहे, मुख्यमंत्री लाडकी बहीण योजना, आणि या योजनेचा ऑगस्ट महिन्यात रक्षाबंधन आहे, तुम्हाला सगळ्याला माहीत आहे.
मग या ऑगस्ट महिन्यात रक्षाबंधनच्या दिवशी जुलै महिन्याचे आणि ऑगस्ट महिन्याचे असे दोन महिन्याचे हप्ते, म्हणजे महिन्याला पंधराशे रुपये, तर जुलैचे पंधराशे आणि ऑगस्ट महिन्याचे पंधराशे असे मिळून तीन हजार रुपये खात्यावरती जमा होणार आहेत. म्हणजे ह्या गणेशोत्सव असेल, रक्षाबंधनचा सण असेल, हे अतिशय मोठी भेट आहे. खरंच तीन हजार रुपये खात्यावर येणार आहे. तत्पूर्वी तुम्ही जर लाडकी बहीण योजनेचा फॉर्म भरला नसेल तर लवकरात लवकर तुम्ही फॉर्म भरून घ्या, नाहीतर या योजनेचा लाभ मिळणार नाही. फॉर्म भरला पाहिजे, काय पण करा, पण मित्रांनो फॉर्म भरून घ्या. मी तुम्हाला लाईव्हच्या माध्यमातून वेळोवेळी सांगत आलेलो आहे की गरीब कुटुंब असेल किंवा एका छोटे छोटे जिथे सुविधा नाही, कोणीही वंचित राहू नये अशी माझी भूमिका आहे बघा. का कायला माहीत नसतं, कायला कसा भरायचा हे माहीत नसतं, काय नाही मिळेल का न मिळेल याची गॅरंटी आहे का, असे मनात अनेक प्रश्न असतात. परंतु ऑगस्ट महिन्यात जुलै महिना आणि ऑगस्टचे पैसे असे रक्षाबंधनच्या दिवशी खात्यावर खटाखट तीन हजार रुपये जमा होणार. म्हणजे शेतकऱ्यांसाठी, महिला वर्गासाठी नमस्कार आबा म्हणते नमस्कार, खूप तुमचे धन्यवाद आहे. असंच तुमचं प्रेम मला सदैव असू द्या. त्यामुळे शेतकरी वर्ग असेल, महिला वर्ग असेल, खूप आनंदात आहे. आता तेवढ्यावर घर खर्च भागेल का न भागेल हे काय माहीत नाही, पण मिळणार आहेत खात्यावरती हे नक्की आहे आणि जरूर त्याचा लाभ घ्या. म्हणजे आता मुख्यमंत्री जे वर्षाला सहा हजार रुपये शेतकऱ्यांसाठी देतात का, पी एम किसानचा गेल्या महिन्यात आलेला आहे हप्ता, त्याच्यामुळं पुढच्या महिन्यात किंवा त्याच्या पुढच्या महिन्यात सलग दोन हप्ते येऊ शकतात, कारण का पुन्हा महाराष्ट्रात निवडणूक असतील. मग निवडणुकीच्या पूर्वी ही मोठी भेट असणार आणि मुख्यमंत्री सन्मान निधीचा पैसे सुद्धा येणार आहे. सावध राहा.
आणि खरंच एवढ्या तुटपुंज्या पगारावर म्हणजे पंधराशे रुपये तीन हजार रुपये खर्च भागतो का? नाही भागत, कारण इतरत्र महागाई वाढलेली आहे मित्रांनो, खरंच महागाई वाढलेली आहे. आणि ते पैसे आलेले कसे खर्च झाले हे सुद्धा कळत नाही राव. खरंच कोण राहिला असेल मुख्यमंत्री लाडकी बहीण योजनेचा फॉर्म भरायचा तर त्यांनी भरून लवकरात लवकर घ्या. तर आता आपण इथंच भेटूया, पुन्हा भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये.
मी काय त्यात यायला लागले.